प्रकाश देणाऱ्या पणत्या. आणि मग मोदीजी म्हणाले, मुलगी का नकोय? कारण मुलीच्या लग्नाला पैसे लागतात, मुलीला शिक्षणाला पैसे लागतात. मोदीजी म्हणले, मारू नका मुलींना, मुलींना जन्म घेऊ द्या, मी तुमच्या खात्यात पैसे देतो. सुकन्या समृद्धी योजना. मुलगी जन्माला आली, 18 वर्षाची होईल तेव्हा लखपती झालेली असेल. आणि आज 100 मुली आहेत तर 100 मुलं आहेत तर 125 मुली आहे. आणि त्या मुली या मोदीजींमुळे. बाई गरोदर झाली, आपल्यापैकी सगळ्यांचे जन्म, बऱ्यापैकी लोकांचे जन्म. मावशी, बाळंतपण कुठं झालं सांगा मला, कुठं झालं? घरी झालं का नाही? आपल्यापैकी 80% लोकांचे जन्म घरी झालेले. मोदीजी.